नागरिक बांधवांनो, तुम्ही सजग व्हा, जागृत व्हा. म्हणून आम्ही जळगाव शहरामध्ये जागृत नागरिक मंच काढलेला आहे. जागृत म्हणजे याचा अर्थ आहे ज्याला शासकीय प्रशासकीय थोडंफार ज्ञान असणं आवश्यक आहे. तुम्ही म्हणाल, आम्ही नुसतं विनंती करू, मामा काही बी करा, आम्हाला एक रस्ता द्या. मामा हा, आता देतो ना तुम्हाला, केव्हा देतो? सोमवारी देतो. सोमवारी म्हटलं, मामा केव्हा द्या? अरे सोमवारी नाही, मी तुम्हाला बुधवारी देतो. मामा बुधवार तर गेला नाही, मग एवढी अमावस्या जाऊ द्या. मग अमावस्या गेली, मग गणपती जाऊ द्या. गणपती गेला, मग नवरात्री येऊ द्या.
आचारसंहिता लागेल.
मग आता आचारसंहिता लागेल. त्या मायला चोऱ्या करायला आचारसंहिता लागत नाही आणि कामं करायला आचारसंहिता. आचारसंहिता खोटी गोष्ट आहे. आचारसंहिता याला लागत नाही. उशीर साहेब इथं आहे. तुम्हाला ज्या निवडणूक काळामध्ये निधी जो असतो ना, त्याचे DPDC किंवा जळगाव आपलं महानगरपालिका महासभा किंवा विधानसभा किंवा लोकसभा, त्याला आर्थिक नियोजन करता येत नाही.
दंडात्मक. बस तेवढंच.
पण तुम्ही हे नियोजन आधी करू शकतात, वर्क ऑर्डर आधी देऊन मोकळे होऊ शकतात. आणि मग तुमची आचारसंहिता किती राहते हो? काय नाही, 1.5-2 महिने असते फक्त. मग का तुम्ही या 5 वर्षात 1.5-2 महिन्यासाठी अडवून ठेवणार? दररोज जर बाई सांगेल, बाबा म्हणतील मला बनव बरं स्वयंपाक कर, आज का नाही कंबर दुखतोय त्याची मायला. दुसऱ्या दिवशी म्हणे मग आज काय साहेब आपण आज म्हणे माझं डोकं दुखतोय ते हे म्हणे की सर देवा आमच्या बाईला डोकं दिलं हेच मोठी चूक केली बोलू. म्हणजे मला म्हणायचं असं आहे की हे लोक नाटकं करतात. आता आचारसंहिता लागलेली नाही. जर सुरेश भोळेने मनावर घेतलं तर मला असं म्हणायचं की ताबडतोब या उद्या परवा या ठिकाणी एक बोर्ड लावलं पाहिजे की हा रस्ता वर्क ऑर्डरप्रमाणे या ठेकेदाराला इतका निधीचा इतक्या लांबीचा डांबरीकरणासाठी दिलेला आहे. असं जर मामाने केलं तर मामा, मी म्हणतो की मामा इमानदार आहे, तर मामावर मी पण भरोसा करायला तयार आहे. मामा सज्जन माणूस आहे, भाऊ म्हणून चांगला आहे, नवरा म्हणून तर भलताच बेस्ट आहे, आणि मामा म्हणून तर अतिउत्तम आहे, आणि साला म्हणून तर सगळ्यात चांगला आहे.
मेरा फोटो देखेगा बोले सोके मामा, मामा मेरा फोटो देखेगा सोके भाई हंस रहा है.
अरे पण आमदार म्हणून फिट नाही त्याचं काय? आमदार म्हणून फिट नाही मामा, आणि तुम्ही निवडून आणता. का निवडून आणता? तर नरेंद्र मोदीकडे पाहून. मग नरेंद्र मोदी, हमारे हिंदुस्तान में हमने अगर गधे को भी उम्मीदवारी दिया तो लोग चुन के आते हैं, असं तो म्हणतो नरेंद्र मोदी, आणि एक गधे निवडून आणतो. इंदिरा गांधी म्हणायची, हमने अगर चप्पल भी खडी की वो भी चुन के आती है. अरे तुम्ही लोक चपलांना आणि गधड्यांना आणि बुटांना कशाला मतदान करता रे? मामाचं शिक्षण काय, त्याचा व्यवसाय काय, ते पण पाहिलं पाहिजे. ते वकील आहेत, ते वकील आहेत, काही प्रोफेसर आहेत, आणि तुम्ही दारू विकणाऱ्या माणसाला मतदान करताय.
जिल्ह्याचा कारभार करायला जिल्हाधिकारी ISI लागतो, म्हणजे IAS अधिकारी लागतो आणि देशाचा कारभार किंवा विधानसभेचा कारभार करायला अशिक्षित लोक लागतात.
IAS लागतो. ताई, तुमची मुलगी जर समजा LLB असली आणि एक बकऱ्या चारणारा पोरगा असला, त्याला देणार का तुम्ही?
हे खूप दुर्भाग्य आहे.
आणि तुम्ही मामाला का मतदान करतात? वकील, डॉक्टर, इंजिनियर, कमाल आहे.
फार विशेष आहे.
अरे कमाल आहे. तुम्ही आमदार जो असतो ना, आमदार कलेक्टरपेक्षा हुशार पाहिजे.
शिक्षण बघा काय.
आणि कलेक्टर जेव्हा सांगतो या असं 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 नाही, कलेक्टर साहेब हे चुकीचं आहे, मला पटत नाही आहे, उद्या.